नमस्कार.
नमस्ते.
विनायक हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचं स्वागत. दररोज नवनवीन व्हिडिओ बनवतो आपण आणि त्यामधून आपण काहीतरी पेशंटला शिकण्यासारखे काही चार गोष्टी सांगत असतो. हा शैक्षणिक व्हिडिओ असतो. 2025 साल चालू झालं, परंतु बऱ्याच लोकांना अजून मणक्याच्या आजाराबद्दल ज्ञान नाही, माहिती नाही पुरेपूर. उपचार कुठे घ्यायचे, कधी घ्यायचे याच्याबद्दल माहिती नाही. आता हा माणूस पण उपचाराच्या आधी आपल्याकडे यायच्या आधी भरपूर ठिकाणी फिरले. कमीत कमी 7 ते 8 वर्षे त्यांना त्रास होता, पण गेल्या 6 महिन्यापासून चालणं पूर्ण बंद झालं. जर एवढ्या यंग वयामध्ये जर समजा कुटुंबातला करता माणूस घरात बसून राहिला तर ते कुटुंब कोणाच्या जीवावर चालणार? मुली लहान लहान आहेत, बिझनेस आहे स्वतःचा, पण जर स्वतः मालक बिझनेसवर उभा राहू शकत नाही, दोन पैसे कमवू शकत नाही, तर कुटुंबाला जगावणार कसं? किती प्रेमाचं घरदार असलं, बाकीचे समजा भाऊ पुतणे असले, मेवणे असले, कुणी असले तरी ज्याचा त्याला पण प्रपंच आहे, बरोबर आहे की नाही दादा? ते मदत करतील, पण किती करतील? ठराविक काळापर्यंत, ठराविक वेळेपर्यंत. नंतर स्वतःचे स्वतःलाच पाय हलवायचे. त्याच्यासाठी जर ज्यांना कोणाला मणक्याचा त्रास असेल त्यांनी वेळेत उपचार घेतले पाहिजेत. वेळेत म्हणजे कधी? हातापायाची ताकद जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर. हा माणूस बाउंड्रीला शिवून आलेला आहे पॅरालिसिसच्या, चालणं बंद झालं होतं, पायाची ताकद गेली होती, हाताची ताकद गेली होती. स्वतःचा सलून व्यवसाय आहे, कारा गिराईक जर आलं तर दाढी करू शकत नाही. मग दोन पैसे कमावणार कसे, कुटुंबाचा उदरनिर्वाह करणार कसा? पण हे माहीत पाहिजे की उपचार कधी करायचे आणि कुठं करायचे. तर उपचार करताना MBBS, MS, MCH मणक्याचे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांच्याकडेच उपचार केले पाहिजेत. त्या डॉक्टरांना ज्ञान असून अनुभव पण दांडगा पाहिजे. फक्त डिग्री असून उपयोग नाही, अनुभव पण दांडगा पाहिजे. त्यांच्या हातून आता पण लाखो हजारो केसेस सक्सेस होऊन गेलेले पाहिजेत, की जेणेकरून ऑपरेशन केलेला माणूस बाबा सगळी त्याची कामं करतोय, शेतकरी शेतीची कामं करतोय, ट्रॅक्टर चालवतोय, ऊसाला पाणी भरतोय, जनावराला खायला घालतोय, पेरणी करतोय, कुळवणी करतोय. 100% तशा ठिकाणी ऑपरेशन केलं पाहिजे. ऑपरेशन करताना जर ऑपरेशननंतर तुम्हाला तासाभरात वेदनामुक्त चालवलं जातंय, परत त्या ठिकाणी ऑपरेशनची वेळ येत नाही, डॉक्टर खात्रीशीर तुम्हाला रिझल्ट देतोय, डोळे झाकून त्या ठिकाणी ऑपरेशन करा, वेळ न दवडता. जोपर्यंत तुमच्या अंगात ताकद आहे, जोपर्यंत तुम्हाला पॅरालिसिस नाही, तोपर्यंत तुम्हाला डॉक्टर 100% रिझल्ट देतील. पण जर तुम्ही काही पॅरालिसिस घेऊन आले किंवा लघवी संडासला तुम्हाला डायपर लावून आणले, डॉक्टर कुठल्याही जगात तुम्हाला गॅरंटी देणार नाही. अमेरिकेत जा, नाही तर कुठल्या कंट्रीमध्ये जा, तुम्हाला गॅरंटी कोणी देणार नाही.
आपल्या विनायक हॉस्पिटलमध्येच पेशंट ऑपरेशननंतर 1 तासात चालवला जातो. हे तुम्हाला महाराष्ट्रात, भारतात, जगात कुठे बघायला मिळणार नाही. ऑपरेशन केल्यानंतर डॉक्टर सांगणार असं झोपा, तसं झोपा, हलायचं नाही, या कुशीवर नाही व्हायचं, इतके दिवस चालायचं नाही, तितके दिवस चालायचं नाही. आपल्याकडे तो विषयच नाही. ऑपरेशन झालं की तासाभरात आपण चालवतो पेशंटला. पाहिजे तर आम्ही इथं खालीच थांबतो, कोणाला फोन करत नाही. वरच्या पेशंटला जाऊन भेटून या, त्यांना विचारा, किंवा आमचे आधीचे पेशंट जे उपचार घेऊन गेलेत त्यांना पण तुम्ही विचारू शकता. आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट हा 100% बरा झाला पाहिजे. आता ह्या माणसाला आम्ही बरं केलं, जेवढा घरच्यांना आनंद झाला, त्यांच्या पत्नीला झाला, त्यांच्यापेक्षा आम्हाला जास्त झाला की आम्ही Sujit katkarला स्वतःच्या पाया उभं केलं आहे. मोकळं चालता येत नव्हतं या माणसाला, चालू शकत नव्हता. ऑपरेशन केलं तर डुलत होतं लहान बाळासारखं. पण आम्ही व्यायाम घेतले, सांगितलेली पथ्य पाणी पाळायला लावली आणि आज एवढा वेळ तो माणूस स्वतःच्या पायावरती उभा आहे. बाकीच्या ठिकाणी कुठेही दाखवा, असा पेशंट नाही त्यांच्या डॉक्टरला म्हणायचं गॅरंटी काय देतो, तो म्हणणार मी माझं ऑपरेशन करून मोकळा होईल, गॅरंटी देणार नाही. आमच्याकडे गॅरंटी असते. समोर उदाहरण आहे, ते उभे राहिले, त्यांनी दुकान चालू केलं, 2 पैसे कमवलं, त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह झाला, आम्हाला आनंदच आहे. पण एवढा विचार कुणी करत नाही. उपचार करतो, पैसे दे, तू घरी जा, तू सलून चालवणार का किराणा चालवणार, आम्हाला काय घेणं देणं नाही, अशी काही लोक आहेत. पण आमचं काय म्हणणं आहे, आता ते समजा इथून उपचार घेऊन गेले, वर्ष 6 महिन्यांनी आमची चक्कर असणार बापूच्या दुकानामध्ये. बापू ज्यावेळेस कारागिराची कटिंग करणार, दाढी करणार, त्यावेळेस शूटिंग करणार आम्ही. बापू गाडी चालवत असताना शूटिंग करणार. हे का दाखवणार की बाबा ऑपरेशनच्या आधी ही व्यक्ती कशी होती, ऑपरेशन नंतर बसून नाही आहे, 2 पैसे कमावतोय, बिचारा कुटुंबाचा उदरनिर्वाह करतोय. आता ते त्यांचा अनुभव सांगतील की विनायकला आले कसे, त्रास काय होता, किती वर्ष होता आणि आमच्याकडनं वागणूक कशी मिळाली. बोला.
नमस्ते, मी Sujit Vishnu katkar, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी मोडलिंब येथे राहतो. मला या विनायक हॉस्पिटलची माहिती यशवंत बापू गुंड, राहणार मोहोळ, यांनी 2016 पूर्वी ऑपरेशन केलेलं होतं. त्यांनी एक 15-16 पेशंट पाठवली होती. त्यांच्याकडून मला माहिती व्यवस्थित मिळाली आणि त्यांच्यामार्फत मी विनायक हॉस्पिटलमध्ये येऊन गेलो आणि लगेच ऑपरेशनचा निर्णय घेऊन माझं ऑपरेशन शनिवारी झालेलं आहे 4-5 दिवसापूर्वी. आणि मी ठणठणीत आहे. मला एक 500 फूट गेलं की चालायला बसावं लागायचं, उभं राहा येत नव्हतं. 5 मिनिटाच्या पुढं मुंग्या यायच्या, हे दोन्ही बाजू दुखायच्या, ह्या सर्व तक्रारी नील झालेला आहे. तरी विनायक हॉस्पिटलमध्येच उपचार करा आणि कुठलाच डॉक्टर नाही की गॅरंटी ऑपरेशन झाले की तासात चालवणारे, असे कुठले डॉक्टर नाहीत. आणि येथील सर्व टीम, गुप्ते सरांची सर्व टीम रात्रंदिवस मेहनत घेतात, सारखे येतात, काय कमी जास्त विचारतात. तरी सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागच्या 4 वर्षापासून बापू काय करायचा की मळ्यात येणं, बापूला हुरडा खायची आवड, सगळे हे करायची आवड. आणि या वर्षी असं पहिल्यांदा झालं की बापू मकेची कणस मशीनमध्ये कणसं टाकू शकला नाही, बापू तुरीच्या मशीनला त्या तुरीच्या ह्याच्यात पेंड्या टाकू शकला नाही, बाजूला बसला आला. आणि त्यावेळेला मनाला खंत वाटली. आणि या ह्याच्यामध्ये आम्ही सगळे भाऊ म्हणजे लोकसंपर्कातले असल्यामुळं सगळीकडं चौकशी करायचो, पट्ट्या लावणं, चोळणं, आयुर्वेदिक काढे, हे सगळं शेक थेरपी वगैरे वगैरे सगळं सगळं हे झालं होतं. आणि मग ज्या वेळेला हे फायनल कळलं आणि म्हणजे इकडं इलाज अतिशय पक्का होतोय, चांगला होतोय. बरं, आम्ही एवढ्यावर थांबणारी माणसं नव्हतो, आम्ही खूप चौकशी केली सगळीकडं, त्या त्या पेशंटकडं गेलो आमच्या गावातल्या जवळच्या. आता एक माझी विद्यार्थिनी संध्या भांगे ही यांच्याकडं ते म्हणजे कॉन्टॅक्ट होता. मी डायरेक्ट त्या माझ्या विद्यार्थिनीशी बोललो, ती आमच्या बायकोशी मॅडमशी बोलल्या की सर म्हटले की आम्हाला तिनं 2 वर्षापूर्वी माझ्या विद्यार्थीनं ऑपरेशन केलं होतं, जिन्यावरून असं मणक्याला चढताना जिन्यावरून थोडं हे लागलेलं होतं आणि हे मिरॅकल वाटलं मला. आणि कसं आहे माहिती आहे का की सगळ्यात पहिल्यांदा की हे हॉस्पिटल नाही तर एक घर वाटलं, क्लीन अँड टायडी, व्यवस्थित सगळी स्वच्छता आणि कुठल्याही प्रकारचं हे नाही. मग हे फोटो पाठवल्यानंतर माझ्या बायकोला पण मी पंढरपूरला चेक केलं होतं, तर तिथं सायटिकाचं निदान झालं होतं. मग माझ्या भावाने मला सांगितलं की बाबा तुम्ही इकडं येऊन या सरांचं कन्सल्ट तर करूया. आणि आल्यानंतर आम्हाला योग्य ठिकाणी आल्यासारखं वाटलं. माझा भाऊ खडखडीत बरा झाला. पुढच्या वर्षी तो मला ज्वारीच्या ह्याच्यामध्ये मशीनमध्ये ज्वारीची कणसं टाकायला मदत करणार. धन्यवाद.
बापू चालून दाखवायचे पुढे.
कुठल्या गावचे तुम्ही?
मोडनिंब मोडनिंब मोडनिंब.
ऑपरेशनच्या आधी चालता येत नव्हतं, आता
पंढरपूर, सोलापूर.
हां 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 तुम्ही
बापू चालून दाखवा, इथं चालून दाखवा.
कोल्हापुरात नाही.
असं आहे हो, मग तुम्ही इकडून आला असेल.
कुणी धरलेलं नाही, जागेवर नाचायची,
लई चौकशी केली हो सगळीकडं, सगळं थेरपीची ह्याची त्याची. तर कसं आहे,
काय पूर्वी काय झालं होतं ना,
काय
हां हां
चालता येत नव्हतं.
घाबरायचं नाही, ओके झालं 100%.
हां नाही ते हे मानेचं हितलं मणक्याचं हे झालं होतं, चोकअप झालं होतं, इथं चोकअप झालं होतं.
ओके बापू. आणि असंच बापूंसारखं लेट करू नका कोणी, वेळेत उपचार
किती वेळ ऑपरेशन झालं?
हां,
घ्या आणि 100% बरे व्हा.
ऑपरेशन किती वेळ लागलं?
ऑपरेशन 5 तास चालू.
धन्यवाद बापू.
धन्यवाद.
हां.